बघा पशुपालक मित्रांनो, ही ब्रँडेड गाय आहे, कडकुनी आहे. मोबाईल मध्ये सुद्धा बसा ना अशी गाय. बघा, अहो हत्तीचा पिल्लू आहे, हत्ती पूर्ण पिकअप मध्ये एकटाच बसा ना हा पिल्लू. हे बघा ऑर्डर, एकदम जातीवंत ऑर्डर आहे. आणि अशी गाय घ्या तुम्ही 100%, सांगायला 2 लाख रुपये. गाय तुम्हाला इथं आल्यावर व्यवस्थित आम्ही तुम्हाला विक्री करून देऊ, खरेदी करून देऊ. दाखवतो, एक 6 फुटाच्या वरती हाईट आहे आणि 35 लिटर दूध देण्याची क्षमता या गायची. आणि ही गाय आज विक्रीला आलेली आहे लोणी मार्केटमध्ये. नमस्कार पशुपालक मित्रांनो, शेतकरी भावांनो, मी अनवर भाई तुमचे सर्वांचे SAIBABA DAIRY FARM या चॅनल हार्दिक स्वागत करतो. तर पशुपालक मित्रांनो, आज मी तुम्हाला अशी गाय दाखवणार आहे जी 35 लिटर दूध देते. आणि तुम्ही ही गाय बघण्याच्या अगोदर 100% तुम्ही SAIBABA DAIRY FARM या चॅनलला सबस्क्राईब करू. अति कष्टाने हा तुम्हाला व्हिडिओ दाखवून राहिलो मी, व्हिडिओला स्किप करू नका आणि संपूर्णपणे या गायची माहिती जाणून घ्या. आता या गायची हाईट तुम्हाला दाखवतो, एक 6 फुटाच्या वरती हाईट आहे आणि 35 लिटर दूध देण्याची क्षमता या गायची. आणि ही गाय आज विक्रीला आलेली आहे लोणी मार्केटमध्ये. आणि ही गाय असलम भाईंनी आणलेली आहे विक्रीसाठी आणि 100% त्यांनी मला फोन करून या गायचा व्हिडिओ काढण्यासाठी इथं बोलवलं आहे. आणि ह्या गायची तुम्हाला मी किंमत सांगणार आहे, तुम्हाला मी संपूर्णपणे या गायची माहिती सांगणार आहे. पण तत्पूर्वी माहिती जाणून घेण्याच्या अगोदर तुम्ही 100% SAIBABA DAIRY FARM या चॅनलला सबस्क्राईब करून बघा. पशुपालक मित्रांनो, ही ब्रँडेड गाय आहे, कडकुनी आहे, मोबाईलमध्ये सुद्धा बसा ना अशी गाय. जात गोत बघू शकता तुम्ही, तिची हाईट बघू शकता आणि तिची कास दाखवतो तुम्हाला. बघा, 35 लिटर दूध देण्याची क्षमता आहे. बघा शिरा दोरा बघा, कास बघा, सड बघा, तिची आडर बघा, जात बघा तिची. प्युअर Denmark मधलं आहे. आणि हिची किंमत सांगायला फक्त 2 लाख रुपये. ज्या पशुपालकांना ही गाय घ्यायची आहे गोठ्यामध्ये, त्यांनी दिलेल्या स्क्रीनवर नंबरवर कॉन्टॅक्ट करावे. नंबर आहे 9881450147. बघा जात बघा गायची, एकदम कोटेबाज गाय आहे, खूप मोठी गाय आहे. तुम्हाला जर गाय सोडून दाखवतो एक मिनिट. तर पशुपालक मित्रांनो, ही गाय सोडून तुम्हाला दाखवतोय. घे रे इकडे दादा, जरा गायचा रंग दाखव, रूप दाखव, जरा चाल ढाल दाखव, जरा माझ्या भावांना दाखव. माझे भाऊ बघून पळत पळत इथं गाय खरेदी करण्यासाठी यायला पाहिजे. बघा, अहो हत्तीचा पिल्लू आहे, हत्ती पूर्ण पिकअप मध्ये एकटाच बसन हा पिल्लू. हे बघा ऑर्डर, एकदम जातीवंत आर्डर आहे. आणि अशी गाय घ्या तुम्ही 100%. सांगायला 2 लाख रुपये. गाय तुम्हाला इथं आल्यावर व्यवस्थित आम्ही तुम्हाला विक्री करून देऊ, खरेदी करून देऊ, काहीच काळजी करू नका. बघा, एकदम जातीवंत गाय आहे. आणि या गायची सांगायला किंमत 2 लाख रुपये सांगितलेली आहे मालकाने. सरपंचची गाय, गफ्फार भाई, असलम भाई आणि विशाल सरपंच यांची गाय आहे. दाताला किती दादा? साधा ती ना?
हो.
देवा, साधा ती गाय आहे. वाडा पुढं. आणि 35 लिटर दूध देण्याची क्षमता आहे गायची. तर पशुपालक मित्रांनो, आज वार सोमवार, तर तुम्ही उद्या इथे येऊन गाय खरेदी करू शकता. दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉन्टॅक्ट करा. लोणी मार्केटमध्ये या आणि आपला प्रतिसाद नोंदवा. जास्तीत जास्त कमेंटमध्ये प्रतिक्रिया नोंदवा, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पशुपालक मित्रांनो, तुम्ही जर SAIBABA DAIRY FARM आले तर तुम्हाला या गायीमागे 5000 रुपये सूट देण्यात येईल. एकदम गरीब गाय आहे. बाई माणूस पण या गाई खाली बसून दूध काढू शकतो आणि लहान पोरं सुद्धा या गाई खाली बसू शकता. अशी गाईची जात आहे. बघा, ह्यांची हाईट बघा. तर व्हिडिओ आवडला असेल तर 100% पशुपालक मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा.